काकडमाळ ही MP बॉर्डरवरची शाळा आहे, तालुका शिरपूरमधील. आणि ह्या शाळेची 3 वर्षापूर्वी दुरुस्ती झालेली होती, परंतु अतिपावसामुळे आणि त्या भागामध्ये खूप पाऊस असल्यामुळे रात्रीच्या पावसामध्ये त्या वर्गखोल्यांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी किंवा शिक्षकांना कोणत्याही प्रकारची हानी झालेली नाही आहे. पण पर्याय व्यवस्था म्हणून अंगणवाडीच्या वर्गखोलीमध्ये गावाच्या एका ग्रामस्थानं त्यांच्या घरामध्ये शाळेला जागा दिलेली आहे. पण आता माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि माननीय पालकमंत्री महोदय आणि त्या तालुक्याचे जे आमदार साहेब आहेत यांच्या माध्यमातून DPCमधून 2 वर्गखोल्या आणि 1 मुख्याध्यापकाची खोली असे 3 वर्गखोल्यांसाठीचा निधी मंजूर करण्यात येणार तात्काळ आणि तात्काळ त्याचे बांधकाम करण्यात येईल. आणि जेवढ्या लवकर आम्हाला त्या वर्गखोल्यांचे बांधकाम करून त्या ठिकाणी नवीन सुसज्ज इमारत देण्याचा आमच्या सर्व प्रशासनाचा प्रयत्न राहील. त्या पटसंख्या आहे आज रोजी 28 आणि 2 शिक्षक कार्यरत.
आहेत.
2 वर्गखोल्यांचा काही भाग कोसळला आहे, त्याच्यामुळे दोन्ही पण वर्गखोल्या पाडून टाकायच्या आहेत आता आणि त्या ठिकाणी नवीन वर्गखोल्या आम्ही घेऊन नाही DPCमध्ये आम्ही घेतलेलं होतं त्याची नवीन वर्गखोल्यांसाठी DPCच्या निधीमधून नवीन वर्गखोल्यांसाठी आम्ही अगोदरच त्या शाळांचं नाव घेतलेलंच होतं. तिथं 2 वर्गखोल्या आम्ही नवीन बांधकामासाठी घेणार होतो.
समोरील शैक्षणिक धडे गिरवट होते.
नाही, तसं या ठिकाणी अवस्था नाही आहे.